आता अशा प्रकारे जर तुम्ही भोकराचं लोणचं खाल ना तर एकदम चटपटीत तर लागेलच, पण त्यातला आतला जो मसाला आहे ना, म्हणजे स्टफिंग आहे ना, ती खाण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे मित्रांनो. मग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला bhokre साफ कशी केली जातात आणि त्यांना टिकवलं कसं जातं याची सविस्तर टिप्स आणि योग्य कृती मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि मजा तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
भोकराचं लोणचं.
चला तर मग आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
मी इथे भोकरं घेतलेले आहेत आणि भोकरं घेताना ना हिरवी गार घ्यायची आहेत, पिकलेली नाही घ्यायची आणि अशी देठासहित घ्यायची आहेत आपल्याला, कारण का आपल्याला ही धुवून घ्यायची आहेत ना तर याच्यामध्ये पाणी नाही जाईल याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे लोणच्याची कैरी घेतलेली आहे आणि हिला लाडवा असं कैरी ओळखलं जातं. आता ही कैरी आहे ना हिची साल देखील मी काढून आणलेली, तुकडे करून आणलेले आणि त्याच्यानंतर मी हळद मीठ लावून निथळून घेतलेला आहे आणि पंख्याखाली दहा तास सुकून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे कीस घेतलेला आहे. ही कैरी आहे ना तीच कैरी इथे घेतलेली आहे, तिचा कीस बनवून घेतलेला आहे, ही सुद्धा मी सुकून घेतलेली आहे. मेथ्या घेतलेल्या आहेत, राईची डाळ घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहेत, मिरची पावडर घेतलेली आहे, ही काश्मीरी आणि बेडकी मिरचीची पूड आहे, तेल, जिरं, हिंग, हळदीची गाठ, काळं मीठ आणि हे जाडं मीठ.
तर मित्रांनो या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, ही भोकरं आहेत ना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पण त्याआधी ना ही देठ आहेत ना ही पूर्ण काढून नाही घ्यायची, नाहीतर काय होईल याच्यामध्ये पाणी गेलं ना तर भोकरं खराब होऊन जातील.
बरं,
तर आपण आता धुवून घेऊया. आता आपण ना एक एक करून पुसून घेऊया. ही बघा असे पुसून घ्यायचे आहेत. ही बघा मी भोकरं आहेत ना सर्व साफ करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, ह्याला ठेचा मारून घ्यायचा आहे आणि बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता हा डेट काढला ना तर चालेल, कारण पाणी नाही जा जायचं ना म्हणून डेट पहिला नाही काढायचा. आता बघा ही बी आहे ना ही काढून घ्यायची आपल्याला.
आणि हे चिकटपणा आहे ना, तर हा चिकटपणा आहे ना याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मिठाने स्वच्छ करून घ्यायचं आपल्याला. मी नंतर दाखवणार आहे. आता बघा मी ह्या भोकरांच्या ना बिया काढून घेतलेल्या आहेत आणि असा ठेसा मारायचा आहे, याचे दोन भाग झाले पाहिजे. दोन भाग का, तर याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा चिकटपणा आहे ना तो कमी करायचा आहे, त्याला मी मीठ चोळून घेणार आहे. आणि तुम्हाला जर चिकटपणा जर हवा असेल, जेलीसारखं जर खायचं असेल तर याचा चिकटपणा नाही काढला तरी चालेल.
बरं,
आता याच्या आतमध्ये ना असं मीठ चोळून घ्यायचं आहे. मिठाने काय होतं, चिकटपणा आहे ना कमी होऊन जाते. बघा आता दिसतोय.
क्या बात है, जबरदस्त.
आता हे सर्व आपल्याला अशीच करून घ्यायचे आहे. आता बघा मी भोकऱ्यांचा ना पूर्ण चिकटपणा कमी करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लोणच्याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला हे जाडं मीठ आहे ना ते भाजून घ्यायचं आहे आणि गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आपल्याला. साधारण आपल्याला हे एक दोन मिनिटं तरी भाजायला लागेल. आणि हे मीठ भाजल्याने काय होतं की हे लोणचं आपण जेव्हा घालू ना तर ह्या मिठाचं पाणी आहे ना ते लोणच्यामध्ये सुटणार नाही. हे बघा आपलं मीठ आहे ना भाजून झालेलं आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता मीठ भाजल्याच्या नंतर आपल्याला जिरं आणि तीळ आहे ना ते कोरडेच भाजायचे आहे, म्हणजे हलकेसे भाजायचे, जास्त नाही भाजायचे. दोन्ही एक साथ घातले तरी चालतील. हे बघा तीळ आणि जिरा आहे ना ते भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आपण. आता आपण ह्या मेथ्या आहेत ना ते थोडेसे आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि गॅस आहे ना तो स्लोच मध्ये ठेवायचा आहे, नाहीतर करपून जाईल. हे बघा आपलं भाजून झालेलं आहे, यांना काढून घेऊया आपण. गॅस बंद करूया. त्यानंतर आपण थोडंसं अजून तेल घालायचं आपल्याला आणि हा खडा हिंग आहे ना तो भाजून घ्यायचा आहे आणि हिंग चांगला परतून घ्यायचा, म्हणजे सुगंध चांगला येतो याचा. हा बघा आपला हिंग सुद्धा भाजून झालेला आहे आणि तीन चार मिनिटं आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपला भाजून झाला, गॅस बंद करूया आणि ह्याला सुद्धा आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊया.
आता मेथ्या आणि हिंग आणि ही हळदीची गाठ, काळं मीठ आणि हे भाजून घेतलेलं खडा मीठ हे सर्व आपल्याला कुटून घ्यायचं आहे. हे बघा आपलं कुटून झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया आपण. आपल्याला आता काय करायचं आहे, भोकरांचा जो मसाला आहे ना तो तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आतलं सारण आहे ना भरायचं ते तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाडगा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक एक साहित्य काढून घेऊया. हे कुठलं आता मगाशी कुटलं ना ते पावडर आहे. आता आपण गॅस पेटवून फोडणी तयार करून घेऊया. थोडं तेल घालायचं आहे. पहिल्यांदा जास्त तेल घालायचं नाही, नंतर आपल्याला वरून घालायचंच आहे. पण भरताना काय होईल, तेलासकट आपल्याला तो मसाला त्याच्यातून निघून जाईल. हे बघा आपलं तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. आता यामध्ये आपली राईची पूड आहे ना ती घालूया. थोडीशी परतून घ्यायची आहे. हे बघा हलकीशी तडतडायला लागली ना का यामध्ये आपण ही मिरची पावडर घालूया. ही सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे आणि जास्त वेळ परतून नाही घ्यायची, नाही तर मसाला आहे ना तो करपून जाईल. आपली आता मिरची पावडर आणि राईची डाळ आहे ना ती चांगली बऱ्यापैकी झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि ह्याला ह्याच्यामध्ये काढून घेऊया गरम असतानाच, कारण हे सुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे सगळं, तर याच्यामध्ये आता घालायला काय हरकत नाही. हे सर्व आहे ना थंड करून घ्यायचं आपल्याला. आता हा मसाला आहे ना गरम असतानाच आपल्याला हा सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे जिरं आणि तीळ आहेत ना हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घेतलेलं ना मगाशी. आणि हा मसाला आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचा आहे, मगच आपल्याला भोकरामध्ये भरून घ्यायचा आहे, नाहीतर काय होईल भोकरा आहेत ना नरम पडून आणि खराब होऊन जातील. आपला आता मसाला थंड होतोय ना तोपर्यंत आपण तेल तापूया. आता बघा मी एक वाटी घेतलेला आहे तेल आणि जर कमी पडलं तर तुम्ही याच्यामध्ये अजून तेल गरम करून आणि थंड करून घालू शकता, पण कमी नाही पडलं पाहिजे. काही घाई गडबड नाही करायची, सावकाशपणे आपल्याला लोणचं तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे स्वादिष्ट देखील होते.
बरं, आणि मित्रांनो काय आहे माहिती आहे का, लोणच्यामध्ये जर तेल कमी पडलं ना तर मग त्याला कालांतराने ना बुरशी पकडायला सुरुवात होते. म्हणून तेलाचा जरा अंदाज घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला तेल बाकीचं जर कमी पडलं तर घालायचं आहे.
आता बघा आपलं तेल आहे ना बऱ्यापैकी तापलेलं आहे चांगलं. आता आपण गॅस बंद करूया आणि या तेलाला ना पूर्ण थंड करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा मसाला देखील थंड करून याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे. आपलं आता तेल आहे ना पूर्णपणे थंड झालेला आहे आणि मसाला देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. आता काय करायचं आहे, ही भोकरं आहेत ना ती भरून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला हा किस आहे ना तो या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा किस आहे ना तो मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जेव्हा आपण भोकरामध्ये हा मसाला भरणार ना तेव्हा एकदम भोकरं चटपटीत होतात. हा
माझं तर आत्ताच तोंडाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे की कधी एकदाचा हे लोणचं तयार होतंय आणि कधी फस्त करतंय.
चला आता आपला मसाला आहे ना मिक्स करून झालेला आहे. तर आपण एक एक करून ही भोकरं आहेत ना भरून घ्यायची आहेत आपल्याला.
ओ हो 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 हो, जबरदस्त, क्या बात है.
ही बघा अशी भरून घ्यायची आहेत आपल्याला. आता ही बघा आपली भोकरं आहेत ना भरून झालेली आहेत. आता काय करायचं आहे, ह्या कैऱ्या आहेत ना या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आणि ही कैरी मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या बरणीत ना पहिल्यांदा कैरी आहे ना ही टाकून घ्यायची आहे. आता ही थोडीशी कैरी टाकले ना त्याच्यानंतर ही भोकरं आहेत ना भरलेली ती थोडी टाकायची. पुन्हा एकदा कैरी टाकायची आपल्याला आणि पुन्हा एकदा भोकरं घालायची आहेत आपल्याला. आता हे मगाशी तेल गरम केलेलं ना ते पूर्ण थंड झालेलं आहे. तर आता या बरणीमध्ये आपण घालूया. आता बघा आपल्याला तेल कमी पडलेलं आहे ना, तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, तेल गरम करून आणि थंड करून त्याच्यानंतर या बरणीमध्ये ओतायचं आहे. हे बघा मी इथे तेल गरम केलेलं आणि थंड सुद्धा आता झालेलं आहे. तर आपण या बरणीमध्ये ओतून घेऊया. आता हे भोकराचं लोणचं आहे ना ते कमीत कमीत आपल्याला वीस दिवस तरी मुरवत ठेवायचं आहे आणि एकदा की मुरलं ना की खायला सुरुवात करायची.
एक नंबर मित्रांनो, मस्तपैकी बाजारामध्ये भोकरं दाखल झालेली आहेत. अर्थात सीझन सुरू आहे, पटकन ही भोकरं घेऊन यायचे आहेत आणि घरी हे लोणचं तयार करून पाहायचं आहे. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्तपैकी चमचमीत आणि उन्हाळी रेसिपीज खास तुमच्यासाठी आम्ही चॅनलवरती घेऊन येत असतो. मित्रांनो अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेल कडून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.